शुभविवाह या मालिकेच्या सतरा मेच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे गायकवाडांच्या मदतीने भूमी, आकाश आणि मानसी या तिघांनी जबरदस्त डाव रचलाय. जी आता बाई इकडे अमोलीकडे येते आणि त्या बाईला व्हिडिओ कॉल करून काहीही करून आता इकडे खूप महत्त्वाची माहिती शोधायला जे काही आकाश आणि भूमीने सांगितलंय आणि त्या नर्सनी जी माहिती दिली त्या माहितीमुळे आता इकडे आकाश भूमीच्या समोर खूप मोठं सत्य आलंय. या सगळ्या प्रकरणामध्ये रागिणी आहे. त्याचप्रमाणे रागिणी भूमीला बाळ मिळू नये किंवा भूमीला क्षितिजा मिळू नये म्हणून आता इकडे मदत करत आहे अमोलीची. तिने आता गीतांजली वेद पाठक या न वकिलाला मुद्दामच अमोलीला दिलंय जेणेकरून भूमीला बाळ मिळू नये. एक ना हजार सत्यांचा कसा उलगडा होणार हे पाहू. इकडे भूमी गायकवाडांकडे आलेली असते. गायकवाड म्हणतात, हे बघा भूमी मॅडम, तुम्हाला जी काही माहिती हवी आहे किंवा जी काही मदत हवी आहे ती मदत करायला मी तयार आहे. तुम्ही म्हटलात ना की ती नर्स गुजरातला चाललेली आहे, तर आम्ही महाराष्ट्र आणि गुजरात या बॉर्डरवरती सगळी आमची फौज तैनात केलेली आहे आणि काहीही झाली तरी ती त्या बॉर्डरवरून पळून जात असताना तिला आता पकडून आपण बरोबर आता कामाला लावणार आहोत आणि तुम्ही काही काळजी करू नका. ती काय गुजरातलाच काय, अजून कुठेही दुबईत जाऊन जरी लपण्याचा तिने प्रयत्न केला ना तरी सुद्धा आम्ही या सगळ्यामध्ये तिला पकडणार म्हणजे पकडणार. यावरती भूमी सांगायला लागते, thank you inspector साहेब, तुम्ही आउट ऑफ the way जाऊन या सगळ्यामध्ये आम्हाला मदत करताय, खरंच मी तुमची जितकी आभारी आहे ना तितकं तुम्हाला खरंच मी thank you म्हणते. यावरती ते म्हणतात, नाही हो, म्हणजे कसं आहे, आम्ही सुद्धा माणूसच आहोत, तुम्हाला तुमचं बाळ मिळालं तर आम्हाला सुद्धा आनंदच होणार आहे ना. यावरती भूमी म्हणते, पण मी तुम्हाला सांगू का, माझं मन काहीतरी वेगळंच सांगते. यावरती गायकवाड म्हणतात, काय झालं तुमचं मन काय सांगते? यावरती भूमी सांगते, म्हणजे अशी माणसं पेरणं, पुरावे पेरणं हे आमच्या आत्यांचं खूप जुनं काम आहे. मागच्या वेळेला सुद्धा आता त्यांनी या सगळ्यामध्ये माणसं पेरून खूप मोठं गुमराह करण्याचा प्रयत्न केला होता, मग आत्ता सुद्धा त्या तसं का करू शकत नाहीयेत? यावरती मग आता गायकवाड म्हणतात, तुमचं म्हणणं बरोबर आहे. त्यावरती भूमी सांगते, मला तुम्ही सांगा, ती नर्स ही आता इकडून गुजरातला जाणं म्हणजे तिला खूप सारे पैसे तर लागतील ना, तिला पैशाची गरज होती म्हणून तर तिने हा सगळा प्लॅन रचला आणि पैशासाठीच तर आता हे सगळं केलं असेल ना. म्हणजे तुम्ही मला सांगा की एखादं मृत बाळ हे आता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधून चोरणं यासाठी आता पैशाची डील झाली असेलच ना. आणि त्यानंतर आता इकडे ती नर्स आणि त्याच्या नवऱ्याचं आमच्या घरी येणं जाणं वाढलं, सत म्हणजे माझ्या डिलिव्हरी नंतरच ते आमच्या घरी यायला लागले. हा सगळा योगायोग नाही ना असू शकत. रागिणी आत्याला भेटायला ते येतात आणि या सगळ्यामध्ये आता मी त्यांना कित्येक वेळा आमच्या बंगल्याच्या बाहेर पाहिलेलं आहे आणि त्या रागिणी आत्याला भेटण्याचं ज्या वेळेला त्यांना जमलं नाही, रागिणी आत्या गायब होता, तेव्हा त्यांनी पौर्णिमाची भेट घेणं, पौर्णिमाला चिठ्ठ्या लिहिणं, पौर्णिमाला हे सगळं भेटून रागिणीची भेट घेण्यासाठी धडपडणं हा योगायोग असू शकत नाहीये, काहीतरी आहे. हे इतकं मोठं काम करण्यासाठी त्यांना रागिणी आत्याने जर का पैसे कबूल केले असतील आणि रागिणी आत्या त्यांना पैसे देत नसतील म्हणूनच ते रागिणी आत्याचा पाठलाग करत आता इथपर्यंत आलेले असतील, ही गोष्ट नक्की आहे.
म्हणूनच मला वाटतं की या सगळ्या प्रकरणामध्ये रागिणी आत्याचा हात आहे आणि आत्ता सुद्धा रागिणी आत्यांनीच ही माणसं पेरत आपल्यापर्यंत न्यूज पोहोचवली असेल की ती गुजरातला चालले. पण तुम्ही मला सांगा, रागिणी आत्यांची पैशासाठी भेट घेणाऱ्या त्या या सगळ्यामध्ये आता पैसे मिळाल्याशिवाय जातील? आणि मग पैशासाठीच आमच्या इकडे दोनदा चोरी झाली, पण दोनदा चोरीचा जो काही प्रयत्न झाला तो फेल झाला ना, असं म्हणत मग आता रागिणी आत्यांनी जे काही प्रयत्न केले होते पैसे चोरण्याचे दोनदा, एकदा सोडून दोनदा, म्हणजे एकदा गोडाऊन जाळून तो आता माल पळवण्याचा आणि एकदा आता ते डायरेक्ट पैसे चोरण्याचा, दोन्ही प्रयत्न या सगळ्यामध्ये फेल गेल्यामुळे मग आता रागिणी आत्या पैसे कुठून देतील? म्हणजे रागिणी आत्यांनी त्यांना पैसे दिलेले नाहीयेत आणि म्हणून पैसे दिल्याशिवाय ते गुजरातला वगैरे शिफ्ट होतील का? नाही. म्हणून मला वाटतंय की ते इथेच कुठेतरी लपलेत, ही गोष्ट शंभर टक्के. आणि त्यांना वाचवण्यासाठी रागिणी आत्यांनी आपल्यापर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचवल्यात की ते गुजरातला गेलेत म्हणजे आपले प्रयत्न थांबावे. यावरती मग आता गायकवाड सांगायला लागतात, भूमी मॅडम अहो तुम्ही किती पॉलिसी विचार करता, म्हणजे तुम्ही सेम टू सेम आमच्यासारखा विचार करता, इनफॅक्ट आमच्यापेक्षा जास्त पुढचा विचार करता. खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. यावरती भूमी म्हणते, परिस्थिती माणसाला तसं बनवते. म्हणजे आत्तापर्यंत मी तुमच्यासोबत वावरते, तुमच्याशी बोलते, त्यावेळेला मला काही गोष्टी शिकायला सुद्धा मिळतात आणि त्यातच रागिणी आत्याच्या कुरघोडी या मी इतक्या जवळून पाहिल्यात ना की या सगळ्यामध्ये मला आता रागिणी आत्या ह्या कुरघोडी करतात, त्यामुळे शार्प डोकं वापरून का पोलिसी पद्धतीने विचार करावा लागतो, बाकी काहीच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे गायकवाड म्हणतात, नाही नाही, पण नॉर्मल माणसाला या सगळ्यामध्ये या गोष्टी बिलकुल कळत नाहीत. तुम्ही जो काही विचार करता ना तो विचार अगदी वेगळा आहे, म्हणजे तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी म्हणते, मला ना या कौतुकापेक्षा रागिणी आत्यांना लवकरात लवकर आता रंगे हात पकडणं गरजेचं आहे. यावरती पोलीस म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, आपण या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता रागिणी काही पुरावे भेट सोडते का किंवा या सगळ्यामध्ये रागिणी काही पुराव्यांच्या आपल्याला हातात मिळतात का हे पाहूया. असं म्हणत रागिणीच्या विरुद्ध पुरावे शोधत असताना इकडे पौर्णिमा आणि आता अमोली ह्या दोघी जणी बोलत असतात आणि त्यावेळेला अमोली सांगत असते, काहीही झालं ना तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये भूमीला या बाळापासून कायमचं लांब करायचं आहे. आणि त्यावरती आता इकडे पौर्णिमा सांगते, बघ ना कसे विचित्र पद्धतीने तिने आता पुरावे गोळा केले. तितक्यात तिथे रागिणी येते आणि अमोली काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भूमी तुझ्यासोबत जे काही वागली ना ते सगळं सगळं मला कळालेलं आहे आणि त्यानंतर तुला मी अजिबात हे देणार नाही, तुला पारितोष पण इकडे नाहीये, त्यामुळे तुझ्या बाजूने लढणारं असं कुणीच नाहीये आणि त्यामुळे तू काळजी करू नकोस, काहीही झालं ना तरी सुद्धा मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहणार आहे. यावरती अमोली म्हणते, पण पण आत्या तुम्ही तर ॲक्च्युली प्रॅक्टिकली भूमीची साथ द्यायला पाहिजे, भूमी आणि आकाश हे तुमचे दोघं जण आहेत ना, तुम्हाला या सगळ्यामध्ये आता ते दोघं जण हे करतायत ना, मग जर का ते दोघं जण तुमचे आहेत, ते तुम्हाला साथ देत आहेत, तर या सगळ्यामध्ये आता इकडे तुम्ही त्यांची साथ द्यायला पाहिजे, तुम्ही माझी का साथ देताय असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच रागिणी की मला जशी पौर्णिमा ना तशीच मला तू आहेस, तू आणि पौर्णिमा मला दोघी जणी सेम टू सेम आहात. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्ही तुम्ही ना तुम्ही दोघी जणी माझ्या मुलीसारखे आहात. तुझ्यावरती जर का अत्याचार होत असेल तर या सगळ्यामध्ये मी कसं काय गप्प बसेन, मला सुद्धा तुझी काळजी आहे ना, तू काळजी करू नकोस. पण ही भूमी आहे ना, ही भूमी काय करते कसं करते हे तिला समजत नाहीये, म्हणजे तिची मानसिक अवस्था बरोबर नाहीये, तिची मानसिक अवस्था ही बरोबर नसल्यामुळे आता ती असं वागत आहे. म्हणजे कसं आहे, तिला आधीपासून बाळाचा हा ट्रॉमा आणि त्याच्यातच तिला आता बाळ भेटत नाहीये किंवा बाळाचं काही समजत नाहीये, त्यामुळे ती वेड्यासारखं वागती आहे आणि त्यामुळे ती हे सगळं करते. तू उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नको. यावरती अमोली चिडते आणि आत्या आत्तापर्यंत मला वाटत होतं की तुम्ही माझी बाजू घेताय, पण आत्ता लगेच तुम्ही भूमीची बाजू घेतलेली आहेत ना, ही गोष्ट मला अजिबात पटलेली नाहीये. यावरती रागिणी म्हणते अगं तसं नाही, मी तुला फक्त समजावून सांगण्याचा प्रयत्न करते की भूमीची मानसिक अवस्था ठीक नाहीये आणि त्यामुळे ती वेड्यासारखं करते, पण ते सगळं जाऊ दे, तुझ्या पाठीशी कोणीही नाही या गोष्टीचा ती बरोबर फायदा घेईल, कळतंय का तुला? यावरती अमोली म्हणते म्हणजे? त्यावरती रागिणी सांगायला लागते हे बघ इकडे पारितोष नाहीये बरोबर, मग जर का पारितोष इकडे नाहीये तर तुझी कोण व्यवस्था करणार? तुला या सगळ्यामध्ये आता म्हणजे कोणी हे सगळं डिटेलमध्ये माहिती सांगणार की तिने जर का वकील केला, तिच्या बाजूने गायकवाड सर आहेत आणि ते नको नको ते पुरावे काहीही गोळा करू शकतात आणि त्यामुळे त्यामुळे तुला आपण अलर्ट राहून सगळ्यात पहिले आपणच तिच्या विरुद्ध पुरावे गोळा केले पाहिजेत, पण त्यासाठी आपल्याला एक चांगला भक्कम वकील पाहिजे ना. यावरती पौर्णिमा म्हणते आई मग तुम्ही अमोलीची मदत करा ना, अमोलीला भरभक्कम वकील आता तुम्हीच मिळवून देऊ शकता असं म्हटल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता सांगायला लागते लगेचच इकडे रागिणी हो ठीक आहे ना, साधा सुद्धा वकील करून तुला चालणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा स्ट्रॉंग मधला स्ट्रॉंग वकील तुला करायला पाहिजे, जेणेकरून आता इकडे त्या भूमीच्या पुढे टिकाव लागला पाहिजे. यावरती अमोली म्हणते पण आत्या मला या सगळ्यामध्ये वकील कोर्ट कचेरी याच्याबद्दल काहीच माहिती नाहीये. रागिणी म्हणते अगं तू कशाला घाबरतेस, मी आहे ना, मला या सगळ्याची चांगलीच माहिती आहे आणि या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा मी मात्र तुझी साथ सोडणार नाहीये, मी तुला साथ देणार आहे. तू मला उगाचच माझ्याबद्दल गैरसमज करून घेतला आहेस की मी भूमीची बाजू घेऊन तुला आता बोलायला आलेली आहे, असं काही नाहीये, मी भूमीची बाजू घेऊन तुला आता बोलायला आलेली नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते अमोली मग काय करायचंय. यावरती रागिणी सांगते हे बघ गीतांजली वेदपाठक या खूप मोठ्या नामांकित वकील आहेत, त्यांनी जी काही केस घेतले ना ती केस त्या कधीही हारलेल्या नाहीयेत, त्या तुझी नक्की मदत करू शकतील. यावरती मग आता सांगायला लागते अमोली, पण त्या मला का मदत करतील? रागिणी म्हणते मी आहे ना, मी तुला त्यांची मदत मिळवून दिल्याशी कारण ना, तू काळजी करू नकोस. तुला असं वाटतंय की मी भूमीची मदत करते, पण नाही बाळा, खरंच मी तुझी मदत करायला आलेली आहे. तुझं बाळ तुझ्यापासून भूमी हिरावून घेईल हे मला कसं चालेल, तू सांग बरं. ते बाळ भूमीचं नाहीच आहे ग, ती उगाचच या सगळ्यामध्ये आता आवांटी आहे आणि उगाचच हे सगळं बोलण्याचा प्रयत्न करते. मला समजतं ना भूमी का हे सगळं करते, अगं तिची मेंटल कंडिशन ठीक नाहीये, पण याच्यात तिला इकडे आता साथ देतोय तो म्हणजे आकाश आणि ते गायकवाड, आणि त्यामुळे आता इकडे ती जास्त जरा उडत आहे. यावरती आता इकडे अमोली म्हणते मी खरं सांगू का आत्या, तर पारितोष इकडे असते ना तरी सुद्धा त्यांनी मला इतका सपोर्ट केला नसता जितका सपोर्ट तुम्ही मला करताय. रागिणी म्हणते अगं असं काय करतेस, मुलीसाठी मी नक्कीच काहीतरी इतकं करू शकते ना, मी तुला म्हटलंय ना की या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा मी तुझी साथ सोडणार नाही. तुला मी गीतांजली वेदपाठक यांचे जे काही रिपोर्ट्स आहेत ना ते रिपोर्ट सुद्धा आता दाखवते, जेणेकरून तुला समजेल की त्या किती मोठ्या वकील आहेत आणि आत्तापर्यंत कोणत्या कोणत्या केस त्यांनी लढलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते अमोली आपण बघूया. रागिणी सांगते हो आपण बघूया की नक्की आता कोणत्या कोणत्या केस त्यांनी लढल्यात ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रागिणी तिला इन डिटेलमध्ये सगळं दाखवत असताना आकाशला इकडे घरी आता भूमीची खूपच चिंता वाटत असते आणि आकाश भूमीची वाट पाहत असतो. भूमी कुठे आहेस तू, तू माझा फोन का नाही उचलत आहेस, काय नक्की झालंय भूमी? भूमी असं म्हणत तो कॉल करत असतो, पण त्याच वेळेला भूमी येते आणि आकाश म्हणतो भूमी तू कुठे होतीस, मला तुझी इतकी चिंता वाटत होती आणि तू न सांगता कुठे गेली होतीस, असं म्हणत आकाश आता भूमीला विचारायला लागतो आणि त्यावरती भूमी सांगते काही नाही, मी ना मी इकडे गायकवाडांच्या इथे गेले होते, काही आपल्याला डिटेलमध्ये माहिती मिळते का हे पाहायला, आणि नर्स आणि तो जो माणूस आहे त्याने बाळ चोरले, ही सगळी इन डिटेलमध्ये माहिती मिळाल्याशिवाय आपण कोर्टामध्ये काहीही करू शकत नाही आहोत. कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये आपल्याला या गोष्टी जर का प्रूव्ह करायच्या असतील तर मात्र आता आपण या सगळ्यामध्ये ह्या गोष्टी करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश म्हणतो भूमी अगं किती त्रास करून घेशील, ये तुझ्यासाठी खूप मोठं मी सरप्राईज प्लॅन केलंय, डोक्यामधले सगळे विचार काढून टाक आणि या सगळ्यामध्ये निवांतपणे आता मी जे तुला सरप्राईज देतोय ते सरप्राईज घेण्यासाठी तयार हो. भूमी सांगते सरप्राईज? कोणतं सरप्राईज आकाश? यावरती आकाश म्हणतो अगं सरप्राईज आहे ते, ते तुला मी असं नाही सांगू शकत, ये बरं तू इकडे, असं म्हणत तो तिचे डोळे बंद करतो. इकडे आता मानसीने थोडाफार चेंज मिळावा म्हणून आकाश आणि मानसी या दोघांनी भूमीला सरप्राईज देण्याचं ठरवलेलं असतं. मग आकाश भूमीचे डोळे बंद करतो. डोळे बंद करून आता तो तिला एका ठिकाणी नेतो आणि छानपैकी तिकडे आता क्षितिजाचे आई बाबा असं लिहिलेलं असतं आणि तिकडे एक केक आणून सेलिब्रेशन सुरू केलेलं असतं आणि तिला एक ग्रीटिंग सुद्धा दिलेलं असतं. भूमी ते ग्रीटिंग पाहते आणि क्षितिजाचे आई बाबा हे वाचल्यावरती भूमीच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं आणि त्यानंतर क्षितिजाच्या आई बाबांचं अभिनंदन, क्षितिजाचे आई बाबा यांना आता खूप साऱ्या शुभेच्छा असं लिहिलेलं असताना भूमी सांगते, आकाश पण आपली क्षितिजा आपल्याजवळ नाही आहे रे, हे सेलिब्रेशन आपण कसं करायचं? आकाश म्हणतो, हे बघ, आपली क्षितिजा म्हणजे आपली मुलगी जिवंत आहे, ती या जगात आहे, आपल्या जवळ सध्या नाही आहे ती, पण तरी सुद्धा ती आता या जगात जिवंत आहे ही गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची नाही आहे का? आणि ती गोष्ट जर का आपल्याला इतक्या महिन्याने समजले तर आपण ती गोष्ट सेलिब्रेट करायला नको का? सांग बरं तू. आपली मुलगी व्यवस्थित सुखरूप आहे ही गोष्ट सुद्धा आपल्यासाठी खूप मोठी आहे की नाही? आणि म्हणूनच मला असं वाटतं की ही गोष्ट आपण सेलिब्रेट करायला पाहिजे. भूमी म्हणते, हो आकाश, तू जे काही म्हणतोयस ते मला पटतंय. असं म्हणत मग भूमी आणि आकाश आपल्या मनावरती दगड ठेवत जरी क्षितिजा आपल्याकडे नाहीये तरी सुद्धा तिचं सेलिब्रेशन करायला पाहिजे म्हणून दोघं जण आता सेलिब्रेशन करायला लागतात. इकडे तोपर्यंत दोघं जण सेलिब्रेशन करत असतात त्याच वेळेला इकडे आता रागिणी, इकडे आता अमोली आणि पौर्णिमा या तिघी जणी त्या गीतांजली वेदपाठक यांची आता केस लढत असतात किंवा केस बघत असतात. त्यावरती रागिणी म्हणते, बघितलंस, मी तुला सांगितलं होतं ना गीतांजली वेदपाठक ह्या खूप मोठ्या वकील आहेत. यावरती एक केस पाहत असताना इकडे आता भू भूमीच्या विरुद्ध केस लढण्यासाठी गीतांजली वेदपाठक यांनाच आता म्हणजे दोन मुलांना पोलिसांनी मुद्दाम त्या केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला होता. पण या सगळ्यामध्ये केस अडकवत केसमध्ये अडकवत असताना ज्या वेळेला गीतांजली वेदपाठक यांनी या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला ही केस घेतली आणि त्याच वेळेला ही केस हातामध्ये घेऊन आता गीतांजली वेदपाठक यांनी त्याला कसं सोडवलं या संदर्भातली आता इकडे सगळी चर्चा किंवा सगळं जे काही आहे ते आता इथे चालू असतं. आणि त्यावरती अमोली म्हणते, या तर खूप नामांकित वकील आहेत, या नक्की आपल्याला मदत करतील का? यावरती रागिणी म्हणते, का नाही करणार, माझी त्यांच्यासोबत ओळख आहे. असं म्हणत रागिणी मनातल्या मनात विचार करते, मूर्ख अमोली, तू सुद्धा माझ्या ट्रॅपमध्ये अचूक अडकत चाललेली आहेस. भूमी जर का कोर्टामध्ये खूप मोठे पुरावे सादर करेल तर या सगळ्यामध्ये भूमीला सुद्धा आता मात देण्यासाठी कुणीतरी तोडीस तोड वकील पाहिजे आणि त्याच कारणासाठी मी आता तुझ्या तोडीस तोड वकील या सगळ्यामध्ये तयार केलेला आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे अमोलीला हाताशी धरत रागिणीने गीतांजली वेदपाठक यांना केस द्यायची ठरवून भूमी ही केस कशी हरेल या संदर्भातली सगळी सगळी डिटेलमध्ये तयारी केलेली असते आणि त्यानंतर ती मनातल्या मनात स्वतःवरतीच खुश होते. कुणाचा कसा वापर करायचा, कुणाला कशाच्या विरुद्ध वापरायचं हे सगळं सगळं मला चांगलं कळतं भूमी, तू माझ्यासोबत कधीच जिंकू शकणार नाहीस असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये एकदम कॉन्फिडंट असते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता बरोबर रीतीने ती आता स्वतः हँडल करणार असते. पौर्णिमा विचार करते, खरंच शैतानी डोकं आहे, शैतानी डोकं म्हणजे काहीही झालं तरी ही बाई साम दाम दंडभेद काहीही वापरू शकते आणि काहीही करू शकते. पौर्णिमाकडे आता रागिणी बघते आणि आपलं काम फत्ते झालेलं आहे असं म्हणत निघते. इकडे तोपर्यंत छानपैकी सेलिब्रेशन चालू असतं. सेलिब्रेशन असतं क्षितिजाचे आईबाबा बनण्याचं आणि क्षितिजाचे आईबाबा नव्याने बनलेले भूमी आणि आकाश या सगळ्यामध्ये आता इकडे हे सेलिब्रेशन करत असतात. हे सेलिब्रेशन चालू असताना मग मात्र आता इकडे दोघं जण खूप खुश होतात. आजी सांगते, खरंच आहे, आपली नात सुखरूप आहे ना, ही सुद्धा गोष्ट सेलिब्रेशन करण्यासाठी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे असं म्हणत त्यांचं आता सेलिब्रेशन चालू असतं. आणि तोचपर्यंत इकडे आता रागिणीचं सुद्धा काहीतरी चालू असतं कारस्थान. आणि तोपर्यंत भूमी सांगते, मला खरंच खूप काळजी वाटते, लवकरात लवकर क्षितिजा आपल्याकडे असेल ना. मग आता क्षितिजाला हे करण्यासाठी इकडे दोघे जण ती मावशी जी मावशी क्षितिजाची असते त्या मावशी सांभाळायला तिच्या कॉल करून तिला आता व्हिडिओ कॉल करून त्याबरोबर फोन करून तिला आता बघायसाठी हे करतात. पण त्याच वेळेला चिडलेली अमोली सांगते, ताई तुम्ही अजिबात फोन करायचा नाहीये, तुम्ही हा बिलकुल फोन करू नका, कारण मला त्या भूमीला अजिबात माझ्या मुलीला दाखवायचं नाहीये. मग आता मावशीच पकडली गेली असल्यामुळे मग काहीही करता येत नसतं. आणि त्यानंतर मग आता इकडे ती सांगायला लागते, तुम्ही भूमीला फोन करून काहीही डिटेलमध्ये सांगू नका असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी आकाश सांगायला लागतो, मावशी अहो दाखवा ना क्षितिजाला आम्हाला. त्यावरती ती सांगते, नाही क्षितिजाला खरंच तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण अमोलीने मला बंदी केलेली आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे ती क्षितिजाला दाखवायला नकार देते. भूमीचा चेहरा खूप उदास होतो.